दोन हजार पंचवीसमध्ये कोणकोणत्या योजना ज्या आहेत तर त्या ला राबवल्या जात आहेत, त्यामध्ये अनुदान किती देण्यात येणार आहे आणि लाभार्थी हिस्सा किती आहे, त्यांना अनुदान किती भेटणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर आज आपण अर्ज कशा प्रकारे करायचा याची माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण काही शेतकरी किंवा लाभार्थी फक्त नोंदणी जी आहे अर्जाची तर ती करतात, पुढील अर्ज प्रक्रिया जी आहे तर ती कंप्लीट न केल्याने त्यांचा अर्ज जो आहे तर तो ग्राह्य धरला जात नाही किंवा यादीमध्ये त्यांचे नाव जे आहे तर ते येत नाही. तर चला तर मित्रांनो, आता आपण अर्जाला सुरुवात करूयात. अर्ज करण्यासाठी गुगलवरती जाऊन महा बी एम एस सर्च करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली आहे, तर त्या लिंकवरती गेल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारे जे विंडोज आहे किंवा वेबसाईट आहे तर ती ओपन होईल. या ठिकाणी आल्याच्या नंतर अर्ज करा, आपण बघू शकता या ठिकाणी ऑप्शन आहे, तर अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल फोनद्वारे देखील हा अर्ज करता येऊ शकतो, त्यामुळे मी आपल्याला सुरुवातीला ही स्टेप दाखवली. त्यानंतर आता लँडस्केपमध्ये बघूयात. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी पेजवरती आल्यावरती बाकीची जी माहिती आहे तर ती आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर अर्ज नोंदणी बघू शकता आपण या ठिकाणी वरती ऑप्शन आहे, तर त्यावर यावरती क्लिक करून आपल्याला अर्जदाराची जी नोंदणी आहे तर ती करायची. त्याआधी ही जी संपूर्ण अकरा पॉईंट आहे तर ती व्यवस्थित पद्धतीने वाचून घ्या, म्हणजे आपल्याला पुढे अर्ज भरताना अडचण येणार नाही. यामध्ये अर्जदाराची वैयक्तिक जी माहिती आहे तर या ठिकाणी द्यायची आहे. हा फक्त अर्ज नाही आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, ही फक्त अर्जदाराची नोंदणी आहे. या ठिकाणी जरी अर्जदाराची वैयक्तिक माहिती असं लिहिलेलं असलं तरी ही फक्त नोंदणी आहे, त्यामुळे अर्ज पुढील स्टेपमध्ये करायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सुरुवातीला या ठिकाणी जे वैयक्तिक आधार कार्ड आहे किंवा लाभार्थीचे आधार कार्ड आहे तर ते आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर लाभार्थीचे वय जे असणार आहे आधार कार्ड प्रमाणे तर तेच वय या ठिकाणी काउंट करून टाकून घ्या. त्यानंतर पहिले नाव, लाभार्थीचे पहिले नाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव आणि आडनाव असे तीन टप्प्यामध्ये या ठिकाणी नाव जे आहे तर ते टाकायचे आहे तीन रकान्यामध्ये. त्यानंतर अर्जदार पुरुष आहे का स्त्री आहे त्या या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मोबाईल नंबर जो आहे तर मोबाईल नंबर फिल करताना लक्षात ठेवा की एस एम एस जो आहे तर तो डॉक्युमेंट अपलोडचा त्याच मोबाईल नंबरवरती येतो, त्यामुळे चालू जो मोबाईल नंबर आहे तर तोच टाका. ईमेल I डीची आवश्यकता नाही, असल्यास टाकला तरी देखील चालेल. त्यानंतर आपला जिल्हा कुठला आहे तर तो जिल्हा सिलेक्ट करून घ्या. आपला जो ॲड्रेस असणार आहे तर तो संपूर्ण ॲड्रेस आधार कार्ड प्रमाणे या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्याच्या नंतर गाव सिलेक्शनसाठी थोडासा वेळ लागू शकतो, त्यामुळे वेट करा आणि अर्ज भरताना चांगल्या नेटवर्कमध्ये बसा, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. आणि तर अनुसूचित जाती जमातीमध्ये येत असाल तर या ठिकाणी आपल्याला जात प्रवर्ग जो आहे तर तो सिलेक्ट करायचा आहे. आणि सर्वसाधारणमध्ये येत असाल म्हणजे ओपनमध्ये तर सर्वसाधारण क्लिक करून आपण पुढे जाऊ शकतो. त्यांना कास्ट सर्टिफिकेट किंवा प्रमाण जात प्रमाणपत्राची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही. जर आपण या ठिकाणी कास्ट सिलेक्ट केली तर आपल्याला जात वैधता प्रमाणपत्र किंवा कास्ट सर्टिफिकेट जे आहे तर ते द्यावे लागणार आहे. जर जर सिलेक्ट नाही केली तर या ठिकाणी हो नाहीचे ऑप्शन देखील येणार नाही. तर आता या ठिकाणी फक्त आपण एक कास्टवरती क्लिक केल्यामुळे अशा प्रकारचे जे ऑप्शन आहे तर ते आले. जर सर्वसामान्य केलं तर या ठिकाणी नाही, जात प्रमाणपत्र नाही यावरती क्लिक करा. त्यानंतर आपण दिव्यांग प्रवर्गातून येता का, तर या ठिकाणी येत असाल तर होय किंवा नाही. येत असाल तर आपल्याला जे डॉक्युमेंट समोर दिसत आहे तर ते अपलोड करावे लागणार आहे. जर नाही केलं तर कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट जे आहे तर ते लागणार नाही. आणि किती पर्सेंट दिव्यांगाचे जे सर्टिफिकेट आहे आपल्याकडे आहे तर त्या ठिकाणी क्लिक करायचे. आपण दारिद्र्यरेषेखाली आहात का, असाल तर होय करा, नसाल तर नाही. त्यानंतर आपल्याकडे पिवळे रेशन कार्ड असणे यामध्ये महत्त्वाचे आहे मित्रांनो. शैक्षणिक पात्रता जी आहे तर ते आपण या ठिकाणी सिलेक्ट करायची. आपलं जे शिक्षण आहे कुठपर्यंत झाले आहे, पदवीधर आहात, प्राथमिक, माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक आणि व्यावसायिक, या ठिकाणी जे आपलं शिक्षण असेल तर त्या अकॉर्डिंग आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर जमिनीच्या आटावरती क्षेत्र किती आहे लाभार्थीच्या नावावरती या ठिकाणी जे क्षेत्र असणार आहे आटाप्रमाणे तर ते या ठिकाणी भरायचे आहे. आणि अडीच एकर म्हणजे एक हेक्टरपेक्षा ते क्षेत्र जे आहे तर ते कमी असायला हवे. म्हणजे थोडक्यात जे अल्पभूधारक शेतकरी आहेत तर तेच या योजनेचा लाभ जे आहे तर ते घेऊ शकतात. त्यानंतर रेशन कार्ड क्रमांक, रेशन कार्ड असल्यास रेशन कार्ड क्रमांक द्यायचा आहे, बँकेचे नाव जे बँक पासबुक आपण देणार आहात. त्यानंतर खाते क्रमांक, तर हे खाते क्रमांक, bank I F C code आणि शाखा हे संपूर्ण लाभार्थ्याचेच निवडायचे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे जे कंबाईन पासबुक असेल किंवा बँक खाते जॉईंट खाते असेल तर ते द्यायचे नाही. त्यानंतर अर्जदाराचा फोटो या ठिकाणी क्लिक करून आपण अपलोड करायचा आहे आणि एक स्वाक्षरी जी आहे अर्जदाराची तर ती देखील या ठिकाणी अपलोड करायची. त्यानंतर आता अर्जदाराची जी कौटुंबिक माहिती आहे तर ती या ठिकाणी द्यायची आहे. यामध्ये अर्जदाराची संपूर्ण जी कौटुंबिक माहिती असणार आहे यामध्ये घरामधील किती व्यक्ती आहेत, त्यांचे नाव, आधार नंबर जे लागणार आहे तर ते आपण पुढे बघूयात. तर व्यक्तींचे आधार कार्ड जे आहे तर ते आपल्या सोबत ठेवा. तर या ठिकाणी किती पुरुष आहेत तर ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे. स्त्री असतील तर किती स्त्री आहेत तर नंबर वाईज या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पुरुष किती आहेत, जर दोन पुरुष असतील तर दोन करा, एक असेल तर एक करा. त्यानंतर घरामध्ये किती स्त्रिया असणार आहेत तर ते देखील या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. तर ते आता बघूयात आपण एक एक करून मी आपल्याला सिलेक्ट करून दाखवतो. माहिती भरणं हे मॅन्डेटरी आहे मित्रांनो, कारण घरातून दुसरा लाभार्थी जो आहे तर या ठिकाणी लाभ घेऊ शकत नाही. यापूर्वी आपण जे अटी बघितलं होतं त्यामध्ये सांगितलेलं देखील होतं की जर अर्ज केलेला असेल तर आपण पुन्हा जो नवीन अर्ज आहे तर तो करण्याची आवश्यकता नाही आहे. तर बघू शकता या ठिकाणी जर दोन पुरुष असतील तर दोन टाका, दोन स्त्री असतील तर दोन, एक एक असेल तर एक एक. त्याप्रमाणे आपल्याला खाली त्यांचे आधार कार्ड नंबर आणि रेशन कार्ड जे आहे तर ते टाकण्यासाठी ऑप्शन जे आहे तर ते खाली ओपन होणार आहे. तर अशा प्रकारे त्या व्यक्ती किंवा स्त्रीचे नाव, आपले जे आधार नंबर आहे तर त्या आधार नंबर सर्वात प्रथम टाकायचे. त्यानंतर सदस्याचे नाव रेशन कार्डवरती जसे नाव आहे किंवा जे आधार कार्डनुसार आहे तर ते टाकले तरी देखील या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर लिंग जे आहे तर ते सिलेक्ट करायचे पुरुष स्त्री, आणि जे व्यक्ती असणार आहे तर त्यांचे वय किती आहे, जे की आधार कार्डवरून आपण सुरुवातीला ज्या प्रकारे आपण वय काढले होते त्याचप्रमाणे या ठिकाणी टाकायचे. ही संपूर्ण माहिती साधारण दोन असो तीन असो तर संपूर्ण व्यक्तीची जी माहिती जे की रेशन कार्डवरती लाभार्थीच्या रेशन कार्डवरती कुटुंबामधील जेवढे व्यक्ती आहे तर त्यांची संपूर्ण जी माहिती आहे तर ती या ठिकाणी द्यायची आहे. त्यामध्ये मग दोन स्त्रिया असतील, दोन पुरुष असतील किंवा इतर जे असणार आहे तर ते आधार कार्ड सहित रेशन कार्डच्या नावाप्रमाणे या ठिकाणी त्यांची नोंदणी देखील करायची आहे. त्यानंतर खाली जे नियम अटी देण्यात आले आहेत तर ते मला मान्य आहे यावरती टिक करायचं अशा प्रकारे आणि पुढे जा जे ऑप्शन आहे तर त्या पुढे जा ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे आपल्याला जी अर्जाची जी पुढील पेज आहे तर ती ओपन होईल, जे की आपण संपूर्ण माहिती भरलेली असणार आहे ज्यामध्ये लाभार्थ्याची, तर ती संपूर्ण माहिती एकदा ओपन होणार आहे. आणि आपल्याला यामध्ये जर काही बदल करायचा असेल तर आताच बदल करू शकतो, यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचा जो बदल आहे तर तो करता येणार नाही. त्यामुळे माहिती जी आहे तर ती एकदा व्यवस्थित वाचून घ्या आणि या ठिकाणी बदल करा हे एक ऑप्शन आहे खाली बघू शकता आणि जतन करा हे एक ऑप्शन आहे. जतन जर केलं तर आपल्याला या ठिकाणी एडिट करता येणार नाही आणि जर बदल जर करायचा असेल तर आत्ताच बदल करा या ऑप्शनवरती क्लिक करून आपण यामध्ये जी माहिती आपल्याला बदलायची आहे किंवा चेंज करायची आहे तर ते आपण या ठिकाणी चेंज करू शकता. जर माहिती व्यवस्थित असेल तर जतन करा ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्यासमोर अशा प्रकारे आपली नोंदणी यशस्वी झालेली आहे. आता आपण योजनेसाठी अर्ज करू शकता. तर बघा मित्रांनो, आता फक्त ही जेवढी माहिती भरली तर ही फक्त नोंदणी होती, यापुढील जो अर्ज आहे किंवा जी अर्ज प्रक्रिया आहे तर ती आता सुरू झालेली आहे. तर अर्जाची प्रक्रिया ही छोटीशी असणार आहे, त्यामुळे आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्ज करा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हे बघू शकता आपण पुन्हा एकदा काही टर्म कंडिशन आहे तर त्यावरती क्लिक करा मान्य आहे म्हणून किंवा वरती कट ऑप्शनवरती. त्यानंतर अर्जदाराची वैयक्तिक जी माहिती आपण सुरुवातीला भरलेली होती किंवा दिलेली होती तर तीच माहिती या ठिकाणी आलेली असणार आहे. त्यानंतर आता आपल्याला कुठल्या योजनेला अर्ज करायचा आहे योजनेसाठी, तर यामध्ये राज्यस्तरीय योजना दळ गाई म्हशी वाटप योजना आहे. त्यानंतर राज्यस्तरीय योजना शंभर मांस म्हणजे कुक्कुटपालन आहे. त्यानंतर राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप आहे. जिल्हास्तरीय योजना आहे. तर त्यानंतर यामध्ये आता आपल्याला ज्या योजनेला अर्ज करायचा आहे तर त्या योजनेच्या समोर टिक करायचं आहे किंवा अशा प्रकारची योजना सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर योजना सिलेक्ट करा. साधारण या ठिकाणी आपल्याला ज्या ज्या योजनेला म्हणजे अर्ज करायचा आहे तर तेवढ्या योजना आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. पण शक्यतो एक योजना सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला जो लाभ आहे तर तो लवकर भेटण्याची शक्यता असते. तर त्यामध्ये दहाशे एक बोकड जे आहे तर आपण या ठिकाणी आता सिलेक्ट केलेलं आहे.
राज्यस्तरीय योजनेअंतर्गत. तर अर्जदार महिला जर असेल तर आपल्या समोर जे ऑप्शन असतील त्यानुसार आपण भरू शकता. तर महिला बचत गटाचे सदस्य असेल तर हो किंवा नाही करा, अकॉर्डिंग टू आपल्या ऑप्शननुसार. अर्जदार भूमिहीन आहे का, भूमी आहे का, हो नाही. त्यानंतर अर्जदाराचे क्षेत्र किती असणार आहे, एक हेक्टरपेक्षा कमी आहे का, जर असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. त्यानंतर अर्जदार रेशन कार्ड म्हणजे दारिद्र्य रेषेखाली आहे का, असेल तर हो, नसेल तर नाही करा. जर असेल तर जो आज रेशन कार्ड नंबर आहे तर तो या ठिकाणी द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर अर्जदाराचे म्हणजे जो अर्जदार आहे तर तो सुशिक्षित बेरोजगार आहे का, असल्यास त्याच्या केंद्रामध्ये असलेला नोंदणी क्रमांक जो आहे तर तो देखील या ठिकाणी द्यावा लागणार आहे. अर्जदाराकडे चारा पिके घेण्यासाठी कुठली सिंचन व्यवस्था जी आहे तर ते आहे का, असेल तर हो किंवा नाही करा. त्यानंतर सध्या उपलब्ध असलेल्या पशुचा तपशील द्यायचा आहे, म्हणजे जे पशु आपल्याकडे सध्याला उपलब्ध आहे तर ते या ठिकाणी आपल्याला स्टेप बाय स्टेप जे आहे तर ते भरायचे आहे. किती गाय आहे किंवा संकरित गाय किती आहे, देशी गाय किती आहे, म्हशी किती आहे, शेळ्या मेंढ्या जितक्या असणार आहेत, एक असो दोन असो, तर ते या ठिकाणी आपल्या पद्धतीने जी माहिती आहे तर त्या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर अर्जदाराकडे शेळ्या मेंढ्या वाडा उपलब्ध आहे का, म्हणजे त्यासाठीचे जे शे मेंढी पालनासाठी जे शेड पाहिजे किंवा जे त्यांच्यासाठी कंपाऊंड वगैरे जे पाहिजे तर ते आहे का, असल्यास किती जनावरांच्या कॅपॅसिटी आहे त्यामध्ये, नसल्यास नाही करा, असल्यास त्या ठिकाणी किती जनावरांची कॅपॅसिटी आहे किंवा जी पशूंची कॅपॅसिटी आहे तर ते टाकायचे. त्यानंतर वाडा असल्यास त्याचा प्रकार कोणता आहे, कच्चं बांधकाम आहे का पक्का आहे, तर या ठिकाणी सिलेक्ट करायचं, नसेल तर नाही करा. अर्ज शेळी मेंढी पालन प्रक्रिया प्रशिक्षण घेतलेलं आहे का, जर घेतलेले असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. होय केल्यावर ते आपल्याला सर्टिफिकेट जे आहे तर त्या ठिकाणी अपलोड करावे लागेल, त्यामुळे नसेल तर नाहीच करा. त्यानंतर स्वतःच म्हणजे अर्जदाराचा हिस्सा स्वतः उभार उभा करणार आहे का अथवा बँकेकडून लोन घेणार आहे, म्हणजे खरेदीसाठी अर्जदार हा बँकेकडून लोन घेणार आहे का स्वतः सर्व पैसे देणार आहे, तर या ठिकाणी आपण सिलेक्ट करू शकता. बँकेकडून घेणार असेल कर्ज तर बँक कर्ज सिलेक्ट करा. त्यानंतर कर्ज घेतल्यास बँकेचा तपशील जो आहे तर त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे, हो किंवा नाही. हो केल्यास आपल्याला कुठल्या बँकेचे कर्ज जे आहे तर त्या ठिकाणी घ्यायचे आहे, तर ते आपण या ठिकाणी माहिती जी आहे तर ती बँकेचे नाव टाकायचे आहे, नाही केल्यास नाव टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर मागील तीन वर्षांमध्ये कुटुंबामधील किंवा लाभार्थी जो अर्ज करत आहेत त्यांनी कुठल्या या योजनेअंतर्गत अर्ज घेतलेला आहे का शासकीय, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. जर होय केलं तर आपल्याला योजनेचा जो लाभ आहे तर तो भेटणार नाही. त्यानंतर अर्जदाराच्या कुटुंबातील कोणता व्यक्ती शासकीय, निमशासकीय किंवा गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये आहे का, जर असेल तर या ठिकाणी होय करा, नसेल तर नाही करा, अकॉर्डिंग टू आपल्या ऑप्शननुसार. त्यानंतर एक मे दोन हजार एक नंतर तीन अपत्य जन्मलेले आहे का, जर असेल तर होय, नसेल तर नाही करायचे या ठिकाणी देखील. त्यानंतर अर्जदार महानगरपालिका, नगरपंचायत किंवा जे आपलं रहिवासी प्रमाणपत्र आहे तर ते देखील या ठिकाणी आवश्यक आहे थोडक्यात. त्यानंतर या योजनेअंतर्गत माझे प्रकार मंजूर प्रकरण मंजूर झाल्यास दिनांक म्हणजे मंजूर झाल्याच्या दिनांकापासून साधारण काही कालावधीत एका महिन्याच्या आत जे आपण अर्ज केलेला आहे पशु म्हणजे या ठिकाणी शेळी बोकडासाठी केलेला आहे किंवा इतर कुठल्या प्राण्यांसाठी पशुसाठी केला आहे तर ती एक महिन्याच्या आत खरेदी करेल. गरज पडल्यास बँकेकडून कर्ज मंजूर घेण्याची जबाबदारी स्वतःची राहणार आहे. अनुदान रक्कम जी आहे तर ती लाभार्थीची थेट खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात येणार आहे. ही संपूर्ण माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे ते आपण व्हिडिओ एकदा बघावा. अवघ्या दोन ते तीन मिनिटाचाच व्हिडिओ आहे. त्यानंतर वरील अटी शर्ती मान्य आहे वरती क्लिक करून पुढे जा यावरती क्लिक करा. आपला अर्ज अशा प्रकारे आपल्या समोर जो आहे तर ते येणार आहे. आपला अर्जाची जी प्रक्रिया आहे तर ती आता कंप्लीट झालेली आहे. यामध्ये आपण पुन्हा एकदा ही जी संपूर्ण माहिती आहे आपण भरलेली तर ती बघू शकता. आणि बदल करायचा असेल तर बदल करा, काही चेंज करायचे असेल जमिनीत वगैरे जर टाकणे चुकलेले असेल जमिनीचे क्षेत्र, साधारण अल्पभूधारक शेतकरी या ठिकाणी अर्ज करू शकता. नंतर जतन ऑप्शनवरती क्लिक करा. तर बघू शकता अशा प्रकारे पुन्हा एकदा टर्म कंडिशनचे एक पेज आलेलं आहे. तर अर्ज जतन केल्यानंतर यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही आणि एकदा जतन केलेली माहिती त्यात कुठल्याही प्रकारचे बदल जो आहे तर तो होणार नाही. तर याची आपण काळजी घ्या. जर काही चुकलेलं असेल तर आता जो बदल आहे तर तो करू शकता. त्यानंतर जर काही चुकीचे नसेल, सर्व माहिती व्यवस्थित वाटत असेल तर मला मान्य आहे या ऑप्शनवरती क्लिक करा आणि माहिती जी आहे तर ते आपण जतन करू शकता. जर काही चेंज करायचं असेल थोडा जरी तर बदल करा. हे जे पेन्सिलचं आयकॉन आहे यावरती क्लिक करून आपण या ठिकाणी चेंज करू शकता. तर यामध्ये कुठलीही चूक नसल्यामुळे आपण ही जी माहिती आहे तर ती जतन करून ठेवणार आहोत. आणि जे पावती आहे तर ती पावती या ठिकाणी जनरेट झाली. अर्ज क्रमांक आहे, अर्जदाराचे नाव, मोबाईल नंबर, आधार नंबर जे आहे तर ते या ठिकाणी देण्यात आले. वरती बघू शकता तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. आता याची प्रिंट काढू शकता. तर अशा प्रकारची जी अर्जाची प्रक्रिया आहे मित्रांनो तर ती होती. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल, कारण बरेच सारे शेतकरी नोंदणीपर्यंतच व्हिडिओ बघतात आणि जी माहिती आहे तर ती पुढील अर्ज करण्याची प्रक्रिया त्यांना माहीत नसल्या कारणाने अर्ज अधुरा असतो आणि त्यामध्ये त्यांचे जे लाभार्थी यादी आहे किंवा नोंदणी प्रक्रिया जी आहे तर ती फक्त क कंप्लीट होत नाही शेवटपर्यंत. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद. जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर पशुसंवर्धन विभागातर्फे दोन हजार पंचवीस मध्ये कोणकोणत्या योजना ज्या आहेत तर त्या ला राबवल्या जात आहेत, त्यामध्ये अनुदान किती देण्यात येणार आहे आणि लाभार्थी हिस्सा किती आहे, त्यांना अनुदान किती भेटणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेली आहे.
तर आज आपण अर्ज कशा प्रकारे करायचा याची माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण काही शेतकरी किंवा लाभार्थी फक्त नोंदणी जी आहे अर्जाची तर ती करतात, पुढील अर्ज प्रक्रिया जी आहे तर ती कंप्लीट न केल्याने त्यांचा अर्ज जो आहे तर तो ग्राह्य धरला जात नाही किंवा यादीमध्ये त्यांचे नाव जे आहे तर ते येत नाही. तर चला तर मित्रांनो, आता आपण अर्जाला सुरुवात करूयात. अर्ज करण्यासाठी गुगलवरती जाऊन महा बी एम एस सर्च करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली तर त्या लिंकवरती गेल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारे जे विंडोज आहे किंवा वेबसाईट आहे तर ती ओपन होईल. या ठिकाणी आल्याच्या नंतर अर्ज करा, आपण बघू शकता या ठिकाणी ऑप्शन आहे, तर अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल फोनद्वारे देखील हा अर्ज करता येऊ शकतो, त्यामुळे मी आपल्याला सुरुवातीला ही स्टेप दाखवली. त्यानंतर आता लँडस्केपमध्ये बघूयात. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी पेजवरती आल्यावरती बाकीची जी माहिती आहे तर ती आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर अर्ज नोंदणी बघू शकता आपण या ठिकाणी वरती ऑप्शन आहे, तर त्यावर यावरती क्लिक करून आपल्याला अर्जदाराची जी नोंदणी आहे तर ती करायची. त्याआधी ही जी संपूर्ण अकरा पॉईंट आहे तर ती व्यवस्थित पद्धतीने वाचून घ्या, म्हणजे आपल्याला पुढे अर्ज भरताना अडचण येणार नाही. यामध्ये अर्जदाराची वैयक्तिक जी माहिती आहे तर या ठिकाणी द्यायची आहे. हा फक्त अर्ज नाही आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, ही फक्त अर्जदाराची नोंदणी आहे. या ठिकाणी जरी अर्जदाराची वैयक्तिक माहिती असं लिहिलेलं असलं तरी ही फक्त नोंदणी आहे, त्यामुळे अर्ज पुढील स्टेपमध्ये करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सुरुवातीला या ठिकाणी जे वैयक्तिक आधार कार्ड आहे किंवा लाभार्थीचे आधार कार्ड आहे तर ते आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर लाभार्थीचे वय जे असणार आहे आधार कार्ड प्रमाणे तर तेच वय या ठिकाणी काउंट करून टाकून घ्या. त्यानंतर पहिले नाव, लाभार्थीचे पहिले नाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव आणि आडनाव असे तीन टप्प्यामध्ये या ठिकाणी नाव जे आहे तर ते टाकायचे आहे तीन रकान्यामध्ये. त्यानंतर अर्जदार पुरुष आहे का स्त्री आहे तर या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मोबाईल नंबर जो आहे तर मोबाईल नंबर फिल करताना लक्षात ठेवा की एस एम एस जो आहे तर तो डॉक्युमेंट अपलोडचा त्याच मोबाईल नंबरवरती येतो, त्यामुळे चालू जो मोबाईल नंबर आहे तर तोच टाका. ईमेल I डीची आवश्यकता नाही, असल्यास टाकला तरी देखील चालेल. त्यानंतर आपला जिल्हा कुठला आहे तर तो जिल्हा सिलेक्ट करून घ्या. आपला जो ॲड्रेस असणार आहे तर तो संपूर्ण ॲड्रेस आधार कार्ड प्रमाणे या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्याच्या नंतर गाव सिलेक्शनसाठी थोडासा वेळ लागू शकतो, त्यामुळे वेट करा आणि अर्ज भरताना चांगल्या नेटवर्कमध्ये बसा, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि तर अनुसूचित जाती जमातीमध्ये येत असाल तर या ठिकाणी आपल्याला जात प्रवर्ग जो आहे तर तो सिलेक्ट करायचा आहे. आणि सर्वसाधारणमध्ये येत असाल म्हणजे ओपनमध्ये तर सर्वसाधारण क्लिक करून आपण पुढे जाऊ शकतो. त्यांना कास्ट सर्टिफिकेट किंवा प्रमाण जात प्रमाणपत्राची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही. जर आपण या ठिकाणी कास्ट सिलेक्ट केली तर आपल्याला जात वैधता प्रमाणपत्र किंवा कास्ट सर्टिफिकेट जे आहे तर ते द्यावे लागणार आहे. जर जर सिलेक्ट नाही केली तर या ठिकाणी हो नाहीचे ऑप्शन देखील येणार नाही. तर आता या ठिकाणी फक्त आपण एक कास्टवरती क्लिक केल्यामुळे अशा प्रकारचे जे ऑप्शन आहे तर ते आले. जर सर्वसामान्य केलं तर या ठिकाणी नाही, जात प्रमाणपत्र नाही यावरती क्लिक करा. त्यानंतर आपण दिव्यांग प्रवर्गातून येता का, तर या ठिकाणी येत असाल तर होय किंवा नाही. येत असाल तर आपल्याला जे डॉक्युमेंट समोर दिसत आहे तर ते अपलोड करावे लागणार आहे. जर नाही केलं तर कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट जे आहे तर ते लागणार नाही. आणि किती पर्सेंट दिव्यांगाचे जे सर्टिफिकेट आहे आपल्याकडे आहे तर त्या ठिकाणी क्लिक करायचे. आपण दारिद्र्यरेषेखाली आहात का, असाल तर होय करा, नसाल तर नाही. त्यानंतर आपल्याकडे पिवळे रेशन कार्ड असणे यामध्ये महत्त्वाचे आहे मित्रांनो. शैक्षणिक पात्रता जी आहे तर ते आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचे. आपलं जे शिक्षण आहे कुठपर्यंत झाले आहे, पदवीधर आहात, प्राथमिक, माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक आणि व्यावसायिक, या ठिकाणी जे आपलं शिक्षण असेल तर त्या अकॉर्डिंग आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर जमिनीच्या आटावरती क्षेत्र किती आहे लाभार्थीच्या नावावरती या ठिकाणी जे क्षेत्र असणार आहे आटाप्रमाणे तर ते या ठिकाणी भरायचे आहे. आणि अडीच एकर म्हणजे एक हेक्टरपेक्षा ते क्षेत्र जे आहे तर ते कमी असायला हवे. म्हणजे थोडक्यात जे अल्पभूधारक शेतकरी आहेत तर तेच या योजनेचा लाभ जे आहे तर ते घेऊ शकतात. त्यानंतर रेशन कार्ड क्रमांक, रेशन कार्ड असल्यास रेशन कार्ड क्रमांक द्यायचा आहे, बँकेचे नाव जे बँक पासबुक आपण देणार आहात. त्यानंतर खाते क्रमांक, तर हे खाते क्रमांक, bank I F C code आणि शाखा हे संपूर्ण लाभार्थ्याचेच निवडायचे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे जे कंबाईन पासबुक असेल किंवा बँक खाते जॉईंट खाते असेल तर ते द्यायचे नाही. त्यानंतर अर्जदाराचा फोटो या ठिकाणी क्लिक करून आपण अपलोड करायचा आहे आणि एक स्वाक्षरी जी आहे अर्जदाराची तर ती देखील या ठिकाणी अपलोड करायची. त्यानंतर आता अर्जदाराची जी कौटुंबिक माहिती आहे तर ती या ठिकाणी द्यायची आहे. यामध्ये अर्जदाराची संपूर्ण जी कौटुंबिक माहिती असणार आहे यामध्ये घरामध्ये किती व्यक्ती आहेत, त्यांचे नाव, आधार नंबर जे लागणार आहे तर ते आपण पुढे बघूयात. तर व्यक्तींचे आधार कार्ड जे आहे तर ते आपल्या सोबत ठेवा. तर या ठिकाणी किती पुरुष आहेत तर ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे. स्त्री असतील तर किती स्त्री आहेत तर नंबर वाईज या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पुरुष किती आहेत, जर दोन पुरुष असतील तर दोन करा, एक असेल तर एक करा. त्यानंतर घरामध्ये किती स्त्रिया असणार आहेत तर ते देखील या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. तर ते आता बघूयात आपण एक एक करून मी आपल्याला सिलेक्ट करून दाखवतो. माहिती भरणं हे मॅन्डेटरी आहे मित्रांनो, कारण घरातून दुसरा लाभार्थी जो आहे तर या ठिकाणी लाभ घेऊ शकत नाही. यापूर्वी आपण जे आठे बघितले होते त्यामध्ये सांगितलेलं देखील होतं की जर अर्ज केलेला असेल तर आपण पुन्हा जो नवीन अर्ज आहे तर तो करण्याची आवश्यकता नाही आहे. तर बघू शकता या ठिकाणी जर दोन पुरुष असतील तर दोन टाका, दोन स्त्री असतील तर दोन, एक एक असेल तर एक एक. त्याप्रमाणे आपल्याला खाली त्यांचे आधार कार्ड नंबर आणि रेशन कार्ड जे आहे तर ते टाकण्यासाठी ऑप्शन जे आहे तर ते खाली ओपन होणार आहे. तर अशा प्रकारे त्या व्यक्ती किंवा स्त्रीचे नाव, आपले जे आधार नंबर आहे तर त्या आधार नंबर सर्वात प्रथम टाकायचे. त्यानंतर सदस्याचे नाव रेशन कार्डवरती जसे नाव आहे किंवा जे आधार कार्डनुसार आहे तर ते टाकले तरी देखील या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर लिंग जे आहे तर ते सिलेक्ट करायचे पुरुष स्त्री, आणि जे व्यक्ती असणार आहे तर त्यांचे वय किती आहे, जे की आधार कार्डवरून आपण सुरुवातीला ज्या प्रकारे आपण वय काढले होते त्याचप्रमाणे या ठिकाणी टाकायचे. ही संपूर्ण माहिती साधारण दोन असो तीन असो तर संपूर्ण व्यक्तीची जी माहिती जे की रेशन कार्डवरती लाभार्थीच्या रेशन कार्डवरती कुटुंबामधील जेवढे व्यक्ती आहे तर त्यांची संपूर्ण जी माहिती आहे तर ती या ठिकाणी द्यायची आहे. त्यामध्ये मग दोन स्त्रिया असतील, दोन पुरुष असतील किंवा इतर जे असणार आहे तर ते आधार कार्ड सहित रेशन कार्डच्या नावाप्रमाणे या ठिकाणी त्यांची नोंदणी देखील करायची आहे.
मैं सिर्फ तीन घंटा आपसे मांग रहा हूं. इस तीन घंटे के अंदर मैं आपको एडवांस एक्सेल के फॉर्मूलाज के साथ ए आई और chat G P T hands on practice के साथ सिखा दूंगा.
त्यानंतर खाली जे नियम अटी देण्यात आले आहेत तर ते मला मान्य आहे यावरती टिक करायचं अशा प्रकारे आणि पुढे जा जे option आहे तर त्या पुढे जा ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे आपल्याला जी अर्जाची जी पुढील पेज आहे तर ती ओपन होईल, जे की आपण संपूर्ण माहिती भरलेली असणार आहे ज्यामध्ये लाभार्थ्याची, तर ती संपूर्ण माहिती एकदा ओपन होणार आहे.
तो एक हाई पेइंग सैलरी के लिए एक बहुत बड़े प्रमोशन.
आणि